नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बेसनचं पीठ पेरून केलेली शिमला मिरचीची भाजी किंवा ढोबळी मिरचीची भाजी. मुलं व्यवस्थित डबा संपवून घरी आणाव्यात त्याच्यासाठी आपण हे वेगवेगळे प्रयोग करतोय की जेणेकरून मुलं डबा संपूर्ण खाऊन येतील. आपण याची सेरीज पण करणार आहोत जेणेकरून एक महिन्याभराचं तुम्हाला टिफिनचा एक काय करावं आज हा विषय तुमचा संपून जाईल. वेगवेगळ्या प्रकारचं आपण हे दाखवणार आहे टिफिन बॉक्स, तर तुम्ही नक्की फॉलो करा. आणि आता ही शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते आता आपण पाहूया. तर बेसन पेरून आपण शिमला मिरचीची भाजी करतोय. शिमला मिरची म्हणा, ढोबळी मिरची जे काय म्हणत असाल ते. तर इथे बघा 2 चमचे बेसन घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, जिरं आपण अर्धा चमचा घेतला आहे, मोहरी अर्धा चमचा घेतला आहे, हिंग पाव चमचा, हळद घेतला आहे आपण एक अर्धा चमचा, मीठ 1 चमचा घेतलेला आहे. आणि इथं पाव किलो shimlamirchi आपण अशी पाहू शकता तुम्ही, असे चौकोनी तुकडे केलेत, उभे पातळ वगैरे केलेले नाहीत, चौकोनी शेपमध्ये तुम्हाला असे हे कट करून व्यवस्थित घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला आधी आपण काय करायचं आहे, इथे बघा भांडे घेतले आपण, गॅस चालू केलेला आहे. याच्यामध्ये हे 2 चमचे जे बेसन आहे ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. खमंग असं भाजून घेतलं की ते कच्चं लागत नाही बेसन. तुम्ही डायरेक्टसुद्धा टाकू शकता, पण असं भाजून घेतलेलं जास्त चांगलं लागतं. इथे पाहू शकता बेसन आपलं चांगलं खमंग भाजलेलं आहे, वास छान येतोय बेसनचा भाजलेला. आता आपण ह्याला पॅनमध्ये एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपण तोच पॅन घेतला, त्याच्यामध्ये 1.5 चमचा आपण तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. जिरं मोहरी चांगली तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये ही जी shimlamirchi कट करून घेतलेली आहे आपण, हे बघा, ह्याच्यामध्ये टाकायची, चांगली परतवून घ्यायची तेलावर. अगदी हाफ डन होईपर्यंत आपल्याला हे भाजायचे.
हे बघा, ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं, चांगली परतून झाले की 2-3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे. इथे बघा झाकण थोडं काढून घ्यायचं, एकदा हलवून घ्यायचं व्यवस्थित. आता अजून एखादं मिनिट अजून आपल्याला झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथे बघा 1 मिनिट झालाय, तुम्हाला दिसत असेल shimlamirchi कशी आपली फ्राय झाली तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये सगळे मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपण मीठ टाकतोय, त्याच्यानंतर हळद, जिरा पावडर, धने जिरे पावडर थोडी थोडी घेतली मी, अगदी पाव पाव चमचा. मी सांगायला विसरले होते आणि चटणीसुद्धा सांगायला विसरले, तीसुद्धा इथे टाकतोय आपण. डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित तुम्हाला साहित्य देणार आहे, चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाले सगळे व्यवस्थित लागले की आता ह्याच्यामध्ये आपण जे बेसन भाजून घेतले ते ह्याच्यामध्ये सर्व द्यायचे टाकून. बेसन टाकल्यानंतर ते संपूर्णपणे सगळीकडे लागेल असं तुम्ही बघा, व्यवस्थित परतून सगळं घ्यायचं आहे. थोडा वेळ हे मंद गॅसवर आता व्यवस्थित झाकण ठेवून आपण हे शिजवायचं आहे एखाद 2 मिनिट. इथे बघा 1 मिनिट झालाय, वाह मस्त असा वास येतोय. आता ह्याच्यावर आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करून घ्या. गॅस बंद करायचा आहे. आपली भाजी ही तयार आहे. इथे बघा आपण टिफिन बॉक्स घेतलाय, एका ह्याच्यामध्ये आपण भाजी भरणार आहोत. shimlamirchi म्हटलं की सगळे मुलं तोंड मुरडतात, खायला मागत नाहीत. त्याच्यामुळे जर वेगळ्या असं बेसन जास्त करून मुलांना आवडतं बघा, बेसनची पोळी वगैरे खातात, तर म्हणून बेसन पीठ पेरून आपण हे भाजी आज दाखवलेली आहे, जेणेकरून मुलं ती खाताना नाक मुरडणार नाहीत, व्यवस्थित खातील, डबा संपून येतील या पद्धतीने. तर ह्याच्याबरोबर आपण चपाती देतोय.
आणि एक कप्पा जो आपला रिकामा असतो त्याच्यामध्ये आपण सॅलड टाकायचं आहे. कोणतंही गाजर टाका तुम्ही. आज माझ्याकडे बीट अवेलेबल होतं म्हणून मी बीट आणि काकडी देत आहे. एका बाजूला बीट, एका बाजूला आपण काकडी द्यायचे. अशीच मुलं कधीही बघा तुम्ही घरी खाणार नाही, त्याच्यामुळे त्यांना टिफिनमध्ये देणं जास्त सोयीस्कर असतं, जेणेकरून ते खाऊ शकतात. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.